साहेबाकडे देखील आम्ही बऱ्याच दिवस पाठपुरावा केला की कॅन्टोनमेंटचं काहीतरी करा कॅन्टोन्मेंटचा काहीतरी एक बंदोबस्त करा त्याच्या देखील त्यांनी आता ते स्व स्वतःच्या मनोगातामध्ये या कॅन्टोनमेंटच्या बाबतीमधली एक भूमिका हे आपल्यासमोर मांडतील पण राज्य सरकारच्या माध्यमातून आज जसं आजीदादांच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला जवळपास साडेनऊ ते दहा कोटी रुपये अंदाजे आपल्याला या भिंगार उपनगराकरता आपण या ठिकाणी मंजूर करून आणले आणि त्याच्यामधला प्रमुख रस्ता जो खळ्यावाडीचा रस्ता आहे पंचशील कमानीपासून आपल्या खळिवडीपर्यंत याचं देखील साहेब आपण जवळपास तीन साडेतीन कोटी रुपये अंदाजे रकमेचं इस्टिमेट हे मंजूर होऊन त्याचं टेंडर देखील फ्लॅस झालं आहे हा खोदून कॉन्क्रीट करण्याचं काम हे आपल्या येत्या काही दिवसामध्ये आता निवडणूक झाल्यानंतर हे सुरू होणार आहे अशा अनेक वेगवेगळी कामं भिंगारच्या अंतर्गत ही रस्त्याची असतील लाईटचे असतील बोरिंगची व्यवस्था असेल असे वेगवेगळे विविध कामं हे आपल्याकडे भिंगारच्या उपनगरामध्ये आपण मंजूर करून आलेले आहेत आणि कळेवाडीचा रस्ता ज्या रस्त्याने आज आपण सगळेजण आलेलो आहोत हा रस्ता देखील येत्या काही काळामध्ये महाराज हा आपला तुम्हाला कॉन्क्रीटकरण झालेला आपल्याला पाहायला मिळेल नगरमरी जशी सगळे कॉन्क्रीटकरणाचे काम आज आपल्याला वेगवेगळ्या कॉलन्यांमध्ये गेले वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये गेले जे खोदाई करून म्हणजे रस्त्यावर रस्ता जर केला तर ती रस्ते वर जातात आणि घरं खाली जातात असे देखील बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आता आम्ही आत मागच्या काही काळामध्ये नियोजन केलं की कुठेही रस्त्यावर रस्ता करायचं नाही जो जुना रस्ता असेल नवीन जर करायचा असेल त्याचं खोदाई करायची आणि कुठलंही घर हे खाली जाणार नाही ना। याचं नियोजन हे आपण बारकाईनं केलं तशाच प्रकारे हे देखील रस्ता हे आपण जे काय आता सातत्याने खराब होत जातो त्याच्यावरती कोणतरी एखादा का सामाजिक कार्यकर्ता येतो मुरून टाकतो कुठंतरी त्याची भावना असते की लोकांना त्रास होऊ नये पण ते मुरमाचा सातत्याने संपत्ता त्या धुरडा होतो हे निवडणूक जसा धुरडा असतो तसा धुरडा व्हायचं काम हे सातत्याने झालं पण आता तुम्हाला सांगतो आपल्याला हे सगळा दोरडा काढायचा आणि तेरा तारखेनंतर जसं आपल्याला कॉन्क्रीटकरण करायचं तसं तुम्हाला सांगतो या रस्त्यात देखील कॉन्क्रीटकरण हे आपण करणार आहोत आज जसं या देशामध्ये एक सक्षम नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आज आपल्याला पाहायला मिळतं तर तशी सक्षम लोकं या क्षेत्रामध्ये देखील असणं गरजेचं असतं कारण की ही जर सक्षम लोकं जर नसली तर तुम्हाला सांगतो निवडणुकीची प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला सांगतो जनतेकरता त्रासदायक ठराव असतं यांची स्वतःची जर तुम्हाला सांगतो की कुठली अडचण असेल तर जनतेच्या अडचणी दूर करू शकत नाही त्यामुळं आज इथं कडले साहेबांची रूपानं असेल अक्षेदाराची रूपानं असेल जे आपले उमेदवार आहेत ही जर सगळी लोकं पाहिली तर, तर तुम्हाला सांगतो ही प्रक्रियेमधले ही सक्षम लोक आहेत त्यामुळे यांना कुठल्याही प्रकारची बाकीची अडचण नाही लोकांच्या फक्त प्रश्नाची कशी सोडवणूक करायची हा जर एकच उद्देश असला तर ह्याच्यामध्ये ही सगळी प्रक्रिया ही सक्षम होत असती आणि लोकांना कुठतरी कामाच्या माध्यमातून न्याय मिळत असतो विकासात्मक कामाच्या माध्यमातून मा न्याय मिळत असतो पण तुम्हाला सांगतो जर हे सक्षम लोकं त्याच्यामध्ये आले नाही तर कामाच्या बाबतीमधला प्रश्न हा त्यांच्याकरता देखील असतो आपल्याकरता देखील असतो आणि एखादा कॉन्ट्रॅक्टर जर आला तर त्याला कशाप्रकारे अडवता येईल त्याच्याकडून कशी मागणी करता येईल हे सगळं एक वेगळं जाळं त्याच्या माध्यमातून खरं तर निर्माण होत असतं आणि त्यामुळं आपल्याला देखील आज मा इथं सक्षम लोकं या सगळ्या प्रक्रियामध्ये असणं गरजेचं असतं त्यामुळे आज एक चांगल्या प्रकारे आपल्याला एक उमेदवार नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आज आपल्यापर्यंत सुजादाराच्या रूपानं एक खासदार म्हणून जरी असले तरी आपल्याला ह्या पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आज उमेदवार म्हणून आपल्या सर्वांसमोर आहे त्यामुळे आपण सर्वांनी या तेरा तारखेला होत असताना या दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विखे पाटील साहेबांना आपण मतदान करावं आणि मोठ्या मताधिक्यान जसं साहेबांनी सांगितलं डबल चॅली येणारी वस्तुस्थिती आहे ती याच्यामधले याच्यामध्ये कुणी कोणाच्याही मनामध्ये तुम्हाला सांगतो शंका आणण्याचं कारण नाही चर्चा राजकारण म्हटलं निवडणूक म्हटलं आरोप प्रत्यारोप चालू असतात त्याच्याकडं फार लक्ष न देता आपण फक्त तुम्हाला सांगतो तेरा तारखेच्या निमित्तानं आपण सकाळी सकाळी लवकर मतदानाची आपली जबाबदारी पार पडावी अशीच आपल्याला विनंती करतो आता वेळ काय घेत नाही कारण त्यांनाही त्यांचं मनोगत व्यक्त करायचं त्यामुळं आपण सर्वांच्या वतीनं मी त्यांना या निवडणुकीकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि विश्वास व्यक्त करतो की इथं असणारा प्रत्येकजण त्याचा मित्रपरिवार त्याच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आपल्यालाच मतदान करण्याकरता विनंती करल अशी एक अपेक्षा मनामध्ये बाळगतो आणि आपल्याला पुन्हा एकदा या निवडणुकीच्या शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद यानंतर नगर दक्षिणेचे लोकप्रिय जाऊ दे थकून गेलाय आता दहा मिनटं उरलेले आहेत आणि आपल्याला शासनाच्याच घड्याळ्यावर चालावं लागतं स्वतःच्या नाही त्यामुळे आजच्या या महायुतीच्या प्रचाराच्या सभेला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक जिल्हा बँकेचे सन्माननीय चेअरमन माननीय शिवाजीराव कडिले साहेब उपस्थित असलेले या मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप व्यासपीठावरील उपस्थित असलेले भिंगार आणि नागर देवळे व परिसरामधून आलेले महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण आलेले आमच्या माता भगिनी सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ पत्रकार आणि युवक मित्रांनो खरं तर मागच्या लोकसभेच्या कालावधीमध्ये जेव्हा कधी आपण या भिंगारमध्ये सभा घेतली सातत्याने भिंगारकरांना एकच आश्वासन दिलं गेलं की मला निवडून द्या मी तुम्हाला या कॅन्टॉनमेंटमधून बाहेर काढतो मला निवडून द्या आम्ही तुमच्या या पाण्याच्या प्रश्नावर तोडगा काढतो आणि या मुद्द्यावर जवळपास मला वाटतं वीस पंचवीस वर्ष लोकसभेचा प्रचार चालला अनेक वेळेस त्या प्रचाराचा मुद्दा एवढा गाजला की पार महानगरपालिकेच्या कॅन्टोन्मेंट बोर्डच्या निवडणुकीमध्ये देखील कोणाचाही या प्रक्रियेशी संबंध नसणारा माणूस देखील म्हणायचा की मला नगरसेवक करा मी कॅन्टोन्मेंट मधून बाहेर काढून देतो या नगर शहराची एक वास्तविकता अशी मागच्या पाच वर्षामध्ये झाली की असे अनेक प्रकल्प होते जे भाषणामध्ये आले किंवा लोकांना वाटायचा आता निवडणूक लागल्या फ्लाय साठी जेव्हा नारळाचे पोते गोळा व्हायचे तेव्हा येणारा जाणारा व्यक्ती म्हणायचा अरे लोकसभा लागली का पहा अरे जरा बायपासची घोषणा जेव्हा चर्चेमध्ये यायची तेव्हा लोक म्हणायची अरे लोकसभा लागली का पहा जरा तसंच बिंगॉर्मेंटच्या मध्ये कधी चौकात भाषणं व्हायला सुरू झाले किंवा लोकांना वाटायचं निवडणूक आलेली दिसते पण चा ही पहिली वेळ आहे की आपण ज्या आशीर्वादाने मला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून दिलं प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि माननीय आमदार संग्राम भाई यांच्या सहकार्याने आपण या भिंगारला कॅन्टॉनमेंटमध्ये बाहेर काढून एक ऐतिहासिक निर्णय आणि एक ऐतिहासिक पाऊल या भिंगारच्या विकासाच्या वाटचालीसाठी करण्यात आला अनेक लोकांना हा प्रश्नही माहीत नसेल की नेमकी हे आपण कसं केलं यासाठी आता या पुढे काय करायचं आहे मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा हा प्रस्ताव भिंगारचा कॅन्टॉनमेंट अबॉलिशमेंट किंबहुना कॅन्टॉनमेंट हद्दी बाहेर काढण्याचा प्रस्ताव जेव्हा मंत्रालयात दाखल झाला तेव्हा डिफेन्स भैया आपण जेव्हा सादरीकरण केलं डिफेन्स फक्त गावठाण भाग हा तुम्ही आता महानगरपालिकेकडे घेऊन टाका उर्वरित सर्व जागा ही डिफेन्सची राहणार आम्ही त्या ठिकाणी संग्राम भैया जगतापणी मी होतो आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो म्हटलं साहेब या प्रस्तावावर आपण सही करायची नाही जोपर्यंत मिलिटरी विभाग त्यांच्या हत्यारीत असलेल्या पन्नास एकर मोकळी जागा भिंगारच्या नगरवासियांना देत नाही तोपर्यंत आम्ही हा प्रस्ताव स्वीकारणार नाही अशी ठाम भूमिका आपण घेतली म्हणजे तुम्ही फक्त लोक आमच्याकडे देऊन टाकायचे पण ज्या लोकांना लोका त्यांच्या हक्काची जमीन नाही त्यांच्या घर बांधण्यासाठी आम्ही काय करू शकतो आजही भिंगर आणि या नागर देवळे आणि पंचकृषीमध्ये एकही औद्योगिक वसाहत किंवा एकही क्रीडा संकुल बांधायला जागा नाही आज जागा ना या ठिकाणी गोरगरीबांचे मुलं शिक्षण घ्यावेत अशी शाळा उभारण्यासाठी जागा नाही प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या परिसरामध्ये असलेल्या गोरगरीब नागरिकांना आम्हाला जर घरकुल द्यायचा असेल तर त्याला जागा नाही आणि म्हणून आम्हाला पन्नास एकर मिलिटरीच्या मालकीची जागा या कॅन्टॉनमेंटच्या माध्यमातून द्यावी आणि तरच आम्ही भिंगार कर आणि तरच आम्ही या परिसराचे नागरिक या प्रस्तावाला स्वीकार करणार आणि मी तुम्हाला खात्री देतो की जर खरच या डिफेन्सच्या हद्दीमधून सर्वसामान्य नागरिकांसाठी कोणी जमीन काढू आणू शकतं तर तो फक्त खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील दुसरं कोणाचा दम नाही अहो तिथं जाऊन मिलिटरीच्या भागामध्ये जाऊन हे असं केलं कि हानलाच समजायचं चालतं किती भाषण करणं आणि तावामध्ये बोलणं हाच या गोरगरीब माणसांच्या प्रश्न सोडवण्याच्या साठी सगळ्यात मोठा पर्याय आहे लोकप्रतिनिधी जेवढा विनम्र असेल लोकप्रतिनिधी जेवढा सुशिक्षित असेल तर या भागाचे प्रश्न सुटतील अन्यथा दडपशाही आणि अशा मन मोकळ्या भाषणाने प्रश्न सुटत नाही बोलायला पैसे लागत नाही हो हे आम्ही करून दाखवलं आजही मी तुम्हाला शब्द देतो या नागर देवळे परिसरामध्ये मधल्या कालावधीमध्ये एक नगरपंचायतीचं निर्माण करण्यात आलं नागरदेवळे असेल बाराबाबळी असेल वडारवाडी असेल ही नगरपंचायत निर्माण करत असताना कुठल्याही नागरिकाला विश्वासात घेतलं नाही ही नगरपंचायत तुमच्या कशी फायद्याशी आहे हे सांगण्यात आलं नाही फक्त कोणाला तरी वाटलं चार कार्यकर्त्यांना वाटलं आणि त्या नगरपंचायतीचं निर्माण करण्यात आलं मी तुम्हाला शब्द देतो की या लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर मी आपल्याला विनंती करेन की आपण मतदान घेऊ नागर देवळे गावामध्ये प्रत्येक घरामध्ये बॅलेट वाटून नागर देवळेच्या जनतेला काय पाहिजे तुम्हाला स्वतंत्र नगर परिषद पाहिजे तुम्हाला भिंगार आणि नागर देवळे एकत्रित नगर परिषद पाहिजे तुम्हाला भिंगार स्वतंत्र पाहिजे अशा या परिसराच्या नागरिकांनी मतदानाच्या माध्यमातून तुमचं भवितव्य ठरवायचा अधिकार आम्ही या लोकसभेनंतर तुम्हाला देणार आहोत हा तुमचा प्रश्न आहे तुमचा भाग आहे तुम्हाला जर वाटत असेल की मला ग्रामपंचायत नको तुम्ही मतदान टाका तुम्हाला वाटत असेल की नागर देवळ्यामध्ये स्वतंत्र आमची नगर परिषद पाहिजे तुम्ही मतदान टाका तुम्हाला वाटत असेल की वडारवाडी बाराबाबरी आणि अगोदर जे झालेलं असेल ते तुम्हाला योग्य वाटतं तुम्ही मतदान टाका पण शेवटी जनमतातून जनमानसातून विचारल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीत आणि म्हणून जर आपण एकत्रित राहिलो नागर देवळे आणि भिंगार भिंगार अहमदनगर महानगरपालिकेमध्ये आज समावेश करण्याचा प्रस्ताव जरी दाखल झाला असेल तरी जर भिंगारकरांना स्वतंत्र नगर परिषद पाहिजे तर ते संग्राम जगताप आणि सुजय विखे तुम्हाला देणार हा शब्द तुम्हाला देतो ही आमची जबाबदारी आहे आपली स्थानिक स्वराज्य संस्था आणि आपलं अस्तित्व आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या निवडणुकीला एक चूक आणि आपले पुढचे पंचवीस वर्ष अंधारात जातील कारण की समोरचा हा उमेदवार या बोललेल्या कुठल्याही गोष्टीपैकी एकही गोष्ट करण्यामध्ये समर्थ नाही याच कौशल्य याच कार्य जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हे जिथून येतात पावणे पाच वर्ष हा व्यक्ती जिथे सत्ताधारी आमदार म्हणून राहिला त्या पारनेर तालुक्यामध्ये एकदा तुमच्या नातेवाईकांना फोन लावून विचारा कि कि की हा तुमचा आमदार आमच्याकडे मत मागायला आलाय आम्ही याला मतदान टाकायचं का नाही पंचेचाळीस दिवस झाले समोरच्या उमेदवारामध्ये धाडस झालं नाही सांगायला की मला लोकसभेला निवडून द्या कारण की मी पारनेर तालुक्यामध्ये काय केलं ते पाहून या हे बोलायचं धाडस का नाहीये कारण की येत्या चार जून जेव्हा मतपेट्या उघडतील मी तुम्हाला तीन गोष्टीचा शब्द देतो एक या देशाचे प्रधानमंत्री बदलणार नाही दोन या अहिल्यानगरचा खासदारही बदलणार नाही आणि तीन अहिल्यानगरचा खासदार भारतीय जनता पार्टीचा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या लोकसभेमध्ये मला सगळ्यात मोठं मताधिक्य ते पारनेर तालुका देणार आहे हे पण मी तुम्हाला सांगतो कारण की पावणे पाच वर्ष त्या लोकांनी जे सहन केलं ज्या वेदना सहन केल्या जो त्रास सहन केला हे मी म्हणत नाही तुम्ही स्वतःहून आमचं भाषण झाल्यानंतर काढा फोन आणि लावा फोन हेच मी पंचेचाळीस दिवस लोकांना सांगतोय नातेवाईकांना लावा मित्रांना लावा शेवटी ज्याला लावायचे त्याला लावा पण त्या तालुक्याची एकदा व्यथा ऐकूनच मतदान केंद्रामध्ये बटन दाबायला जा अन्यथा एक चूक आपल्याला या कॅन्टोन्मेंटच्या या क्लिष्ट प्रक्रियेतून कधीही बाहेर निघणार नाही जो त्रास तुम्ही तुमच्या पंचवीस वर्ष आयुष्यामध्ये भोगला तुमचे पुढचे पंचवीस वर्ष तुमच्या मुलांना जर भोगायचं नसेल तर फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी हा एक मेवच पर्याय आहे या निवडणुकीमध्ये बाकी सगळ्या गोष्टी मागे टाका काही कामं होतात काही काम मागे राहतात काही कामं पुढं जातात पण निष्ठेने जिद्दीने ताकदीने या भिंगार परिसराचा आणि नागर देवळे परिसराचा विकास आम्ही करायचा आटोकाट प्रयत्न केला मला विश्वास आहे की येत्या तेरा मेला जेव्हा आपण मतदान करायला जाल तेव्हा तीन नंबरचा अनुक्रम क्रमांकाचं नंबर बटन दाबून आणि तीन नंबर यासाठी की आपल्याला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आहे आणि म्हणून तीन नंबरचं बटन दाबून आपण मला विजय कराल कारण की दोन नंबरचं बटन हे दोन नंबर वाल्यांचं आहे आणि हे आपल्याला परवडण्यासारखं नाही हा समोरचा उमेदवार आपल्यासाठी नाही ज्या पार्श्वभूमीचे लोक आहेत जो व्यक्ती भर सभेमध्ये लोकांपुढे पोलिसांचा बाप काढू शकतो तो तुमचं काय करणार हा विचार तुम्ही केला पाहिजे पन्नास वर्ष आमच्या परिवाराने या दिल्यामध्ये राजकारण केलं केंद्रीय मंत्रीपद खासदार क्या, क्या रा, राज्यामध्ये मंत्रीपद जिल्हा परिषद अध्यक्षपद या पन्नास वर्षांमध्ये विखे पाटील परिवाराच्या चार पिढ्यांनी एक गोगरीबला देखील आजपर्यंत धमकोल नाही ही आमची उपलब्धी आहे आम्ही समाजकारण करण्यासाठी आहोत आम्ही पैसे खाण्यासाठी दडपशाही करण्यासाठी हुकुमशाही करण्यासाठी नाही पण तुमच्या मुलांना पन्नास वर्षामध्ये फक्त आणि फक्त उज्वल भविष्य देण्याची कामना आम्ही केली यापुढे देखील दोन हजार एकोणतीस पर्यंत आपलं एक विकसित भिंगार विकसित नागर देवळे आणि मी तुम्हाला सांगतो की जसं नगर आज ओळखू येत नाही तसं दोन हजार एकोणतीसला ला जेव्हा मतं मागायला तुमच्या पुढे येईल तेव्हा तुम्हाला भिंगार देखील ओळखू येणार नाही असं परिसर आपण तुम्हाला विकसित करून दाखवू हा शब्द तुम्हाला देतो आपण सगळेजण आलात आपले सगळ्यांचे मनापासून आभार यायला थोडा उशीर झाल्याबद्दल परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम